विषय मराठी, इयत्ता-दुसरी, फुलपाखरू. प्रश्न एक. फुलांचे रंग कोण टिपते? एक पक्षी, दोन चिमणी, तीन फुलपाखरू, चार भुंगा. बरोबर उत्तर तीन फुलपाखरू. प्रश्न दोन. फुलपाखरू कोठे बसते? एक झाडावर, दोन फांदीवर, तीन फुलावर, चार गवतावर. बरोबर उत्तर तीन फुलावर. प्रश्न तीन. फुलांचे रंग कोठे फासते? एक शरीराला, दोन अंगाला, तीन डोळ्यांना, चार पंखांना. बरोबर उत्तर चार पंखांना. प्रश्न चार. कमानीचा रंग कोणता? एक सोनेरी, दोन काळा, तीन चंदेरी, चार निळसर. बरोबर उत्तर एक सोनेरी. प्रश्न पाच. ठिपके कोणत्या रंगांचे? एक पिवळसर, दोन निळसर जांभळे, तीन हिरवट, चार लालसर. बरोबर उत्तर दोन निळसर जांभळे. प्रश्न सहा. फुलपाखरू कोठे दंग होते? एक राज्यात, दोन दुनियेत, तीन बागेत, चार जगात. बरोबर उत्तर दोन दुनियेत. प्रश्न सात. फुलाला समानार्थी शब्द सांग. एक नयन, दोन सुमन, तीन सदन, चार नमन. बरोबर उत्तर दोन सुमन. प्रश्न आठ. सुंदर या शब्दाला उलट अर्थी शब्द सांग. एक गोजिरी, दोन कुरूप, तीन हसरी, चार लाजरी.
बरोबर उत्तर दोन कुरूप. प्रश्न नऊ. अयोग्य यमक जुळणारी जोडी शोध. एक हसते बसते, दोन दंग रंग, तीन सोनेरी सुंदर, चार छान कमान. बरोबर उत्तर तीन सोनेरी सुंदर.